जगाला जिओ और जीने दोचा संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांची जयंती आज रविवार रोजी गेवराई शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी 9 वाजता शहरातील जैन मंदिर येथून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काढलेल्या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, बालगोपाल सहभागी होते. जैन बांधवांनी सामाजिक एकोपा, अहिंसा, पर्यावरण संवर्धन, पाणी वाचवा, बेटी बचाव, शाकाहार याबाबत जनजागृती केली. शहरवासियांनी जागोजागी रांगोळी काढून या मिरवणुकीचे स्वागत केले. सकल जैन समाजातर्फे गेल्या अनेक वर्षापासून गेवराई शहरात महावीर जयंतीचा उत्सव एकत्रितपणे साजरा केला जातो. या महावीर जयंतीचा उत्सवाच्या निमित्ताने जैन मंदिरामध्ये धार्मिक विधी करण्यात येतात. यामध्ये शहरातील सकल जैन समाजातील महिला, पुरुष, बालगोपाल, आबालवृद्ध सहभागी होतात. भगवान महावीर यांच्या आज पारंपरिक वाद्यपथकांसह निघालेल्या या मिरवणुकीने शहरवासियांचे मने जिंकली. शहरवासियांनी जागोजागी रांगोळी काढून या मिरवणुकीचे स्वागत केले. या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, बालगोपाल, आबालवृद्ध मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.